नमस्कार, मी लहू शिंदे, धाराशिव जिल्हा रिपोर्टर. आज आम्ही ह्या ठिकाणी पोहोचलेलो आहेत कळंब ढोकी रोड. या रोडवरती काल 5:30 ते 6 दरम्यान एक ओव्हरटेक करण्याच्या नादात दोन गाड्यांना पास करून, एक समोरून गाडी येत होती आणि एक इकडच्या साईडनं गाडी जात होती. तर त्या दोन्ही गाड्याच्यामधून गाडी काढण्याच्या नादात ड्रायव्हरकडून एक खूप भीषण असा मोठा अपघात झालेला आहे. या ठिकाणी आसपासचे शेतकरी होते, त्या शेतकऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून ॲम्ब्युलन्सला फोन केला व पोलीस स्टेशनला फोन केला. त्याच्यानंतर तत्काळमध्ये पोलीस स्टेशनची गाडी आली, दोन ॲम्ब्युलन्स आल्या. त्याच्यानंतर पेशंटला व्यवस्थितरित्या दवाखान्यात पोहोचवण्यात आलं आणि सुदैवाने या ठिकाणी जीवितहानी काही झालेली नाही. तर आपल्यासोबत आहेत धानूरचे पोलीस पाटील वाघमारे साहेब. त्यांनी घटनास्थळी आल्यानंतर काय काय घडलं हे माहिती त्यांच्याकडून ऐकूयात.
या ठिकाणी ट्रिपल गाड्या फक्त ओव्हरटॅकच्या नादामध्ये भीषण अपघात घडलेला होता. त्यानंतर आम्ही जागेवर असल्यामुळे गावकऱ्यांना, शेजारी पाजारी कष्ट करणाऱ्यांना हाका मारल्यामुळे जाग्यावर त्यांना मदत भेटली व नंतर पुढील प्रक्रियेसाठी आम्ही आमच्या डिपार्टमेंटला आणि सर्वांना कळविल्यामुळे यंत्रणा जाग्यावर ताबडतोब सफल झाल्या आणि पोहोचल्या. त्यामुळे सुदैवाने ह्या ठिकाणी जाग्यावर काही जीवितहानी झाली नाही आणि सुदैवाने इथून तिन्ही गाड्या वेगवेगळ्या साईडला जाऊन धडकल्या होत्या.
ठीक आहे, तर यांचं म्हणणं असं आहे की गाड्या फास्ट असल्यामुळे, वेगावर नियंत्रण न ठेवल्यामुळे हा ॲक्सिडेंट झालेला आहे. तर जेवढे हायवेवरती चालणारे वाहनधारक आहेत बंधू, यांना एक कळकळीची विनंती आहे की आपण गाड्या चालवताना कृपया व्यवस्थित चालवा, कारण आपल्या एका चुकीमुळं, कारण ओव्हरटेक गाडी करायला काही खूप वेळ लागत नाही, 1 ते 2 सेकंद लागतात, पण त्या 3 सेकंदामध्ये आपलं आयुष्य बरबाद होऊ शकतं किंवा एखाद्या समोरच्या माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. तर याच्यामुळे प्रत्येकजणानं काळजी करून आपापल्या गाड्या व्यवस्थित चालवा, व्यवस्थित चाला. जे शासनाने नियम दिलेले आहेत त्या नियमानुसार चाला. तर ठीक आहे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या परिसरातील नवीन घडामोडी काय असतील तर आम्हाला कृपया वरती नंबर दिलेला आहे, संपर्क साधा. तर आपण पाहू शकता कशा प्रकारे तर शासनाने खूप चांगले रस्ते बनवलेले आहेत. फक्त काळजी ड्रायव्हर लोकांनी गाड्या चालवताना घ्यायला पाहिजे, आपल्या परिवाराची, आपली स्वतःची व गाडीची. कारण ॲक्सिडेंट हा एक खूप दुर्दैवी अशी घटना आहे की ज्यामध्ये फक्त ॲक्सिडेंट होणारच नाही तर त्याच्या कुटुंबाचं अख्खं आयुष्य, जनजीवन विस्कळीत होतं. तर कृपया प्रत्येक वाहनाने आपापल्या गाड्या चालवताना व्यवस्थित वाहनाच्या नियमानुसार, जे शासनाने नियमावली बनवलेली आहे त्याच्यानुसारच गाड्या चालवल्या पाहिजेत.
तर आपण देवधानोरा गावचे पोलीस पाटील वाघमारे साहेब यांच्याकडून इथं काय घडलं या प्रकारे माहिती घेतली. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या परिसरात कुठेही नवीन घडामोडी काय असतील तर आम्हाला कृपया संपर्क करा.